आजोबांचं असं प्रेम प्रत्येकाला मिळतंच असं नाही. नातीला खुश करण्यासाठी केला डान्स. आजोबा नातीचा डान्स पाहून तुम्हालाही आठवेल बालपण. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक आजोबा त्यांच्या नातीबरोबर डान्स करताना दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. अनेकांनी आजोबांचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. आजोबा आणि नातवंडाचे नाते हे जगावेगळे असते. या नात्यात प्रेम, काळजी आणि जिव्हाळा दिसून येतो. आजोबा नातवंडांना आनंदी ठेवण्यासाठी वाटेल ते करतात. असं म्हणतात, नातवंड हे आजोबांच्या आयुष्यातील शेवटचे मित्र असतात, तर नातवंडासाठी आजोबा पहिले मित्र असतात. या नात्यात रुसवा फुगवा, मजा मस्ती दिसून येते. नातवंडाच्या चेहऱ्यावरती हसू आणण्यासाठी आजोबा वाटेल ते करायला तयार होतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक आजोबा त्यांच्या नातीबरोबर डान्स करताना दिसत आहेत. आजोबा आणि नातींचा हा डान्स पाहून कोणीही थक्क होईल. सध्या हा व्हिडिओ चांगला व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आजोबा आणि त्यांची नात दिसेल. दोघेही कुछ कुछ होता है या चित्रपटातील यह कैसा लगा लडका या गाण्यावरती डान्स करताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल नातीसाठी आजोबा एका पायावर बसलेले दिसत आहेत आणि लिरिक्स गाण्यात थोड्या डान्स स्टेप्स करताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे की आजोबा नातीबरोबर डान्स करताना आनंदसुद्धा लुटताना दिसत आहेत आणि शेवटी एकमेकांना मिठी मारतात. हा व्हिडिओ पाहून काही लोकांनी त्यांचे बालपण आठवले. सध्या हा व्हिडिओ चांगला व्हायरल होत आहे. अनेकांनी आजोबांचं कौतुक केलं आहे. अश्विनी गवळी थ्री फिफ्टी सेवन या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओमध्ये कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, नातीसाठी काय पण. या व्हिडिओवर अनेक युजरनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, आत्तापर्यंत सर्वात छान पाहिलेला व्हिडिओ. आणखी एका युजरने लिहिलं आहे, जगात खूप भारी आजोबा आणि नातीचा एकच नंबर. एक युजर लिहितो, नातवासाठी आजी आजोबा काही करायला तयार असतात. नक्की त्यांनी जे आपल्या आयुष्यात मुलांसाठी केलेलं नसतं ते सर्व आपल्या नातवंडासाठी करतात. अनेक युजरनी या व्हिडिओवरती आजोबा आणि नातीवर कौतुकाचा वर्षाव केलेला आहे, तर काहींनी आजोबांचं कौतुक केलेलं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.